लेबरचा प्रश्न येतो, किमान वेतनाचा येतो. त्याच्यामुळं तुम्ही कामगार आयुक्तांच्या हिशोबाने तुमचं जे रूल आहे ते तुम्ही सांगावं, ते बरं होईल.
मी तेच म्हणतो, ऐका ना. नाही नाही, मी तुम्हाला प्रथम तुम्हाला ते सांगतो.
साहेब, आपण वेट बिगारच्या.
हां
आम्ही ठीक आहे, आम्हाला हे करायचं तर आम्ही प्रश्न विचारतो की बाबा प्रथम मी तुम्हाला विनंती करतो की आम्हाला वेठबिगार कायदा काय आहे ह्यो जर माहिती करून दिलं म्हणजे सर्वांना माहिती होईल ते.
हां.
म्हणजे वेठबिगार कायद्याची व्याख्या, उद्देश आणि हा वेठबिगार कायदा काय आहे की जो आज महत्त्वाचा आहे, तो मजुरांसाठी महत्त्वाचा आहे, वेठबिगारांसाठी, तर तो कायदा काय याची जर आम्हाला माहिती दिली तर बरं होईल.
मी थोडक्यात सांगतो. हा कायदा वेठबिगार उच्चाटन अधिनियम 1976ला पारित झाला. ह्याच्यामध्ये असं आहे की जे मजूर आहे, गोरगरीब आहेत, कुठला पण 14 वर्षाखालील मजूर झाला, 12 वर्षाखालील मजूर झाला, यांच्याविषयी हा कायदा काढण्यात आलेला. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे, कुठल्याही वर्करला किंवा कामगाराला जोर जबरदस्ती करता येणार नाही तुम्हाला की तू माझ्याकडेच काम कर, ह्याच्याकडे काम करू नको, ह्याच्याकडे असं त्याला जबरदस्ती करता येत नाही. त्यानंतर ह्यामध्ये वेठबिगारमध्ये कोणालाही आगाऊ पैसे देऊन तुम्ही त्याला सांगू शकत नाही की तू माझ्याकडे कामाला ये. ती तुमची चुकी असते की तुम्ही आगाऊ पैसे देता त्यांना, ते आगाऊ पैसे देऊन त्याला तुम्ही काम आणू शकत नाही किंवा त्याला सांगू शकत नाही. त्यानंतर तो कुठेही काम करू शकतो, माझ्याकडेच काम करू शकतो, याबाबत त्याला तुम्ही सांगू शकत नाही. त्यानंतर त्याला त्याच्या ज्या कामाच्या त्याला स्वतंत्र आहे की मी इकडं जायला काय कामाला जावं का तिकडं जावं, कुठले काम करावं, हा पण त्याला स्वतंत्र आहे. त्यामुळं त्याच्याबद्दल तुम्ही त्याला जोरजबरदस्ती करू शकत नाही. हे जे आपल्याला महत्त्वाचे मुद्दे आहेत, हे महत्त्वाचे मुद्दे मी सांगितले. बाकी त्या कायद्यामध्ये भरपूर काही आहेत किचकट कामं, पण हे जे महत्त्वाचे आहे ते कामाला ठेवणे अगर न ठेवणे, जबरदस्ती ठेवणे, तूच ये किंवा हे महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासाठी फायद्याचे आहेत, ते तुम्ही ते पाळावेत असं माझं एक मत आहे. पैसे देऊन काय काय मग तुला मजुरी एवढीच आहे, एवढ्याच मजुरीने काम कर, त्याच्यापेक्षा जास्त तुला मिळणार नाहीत, हे पण ते चालणार नाही. त्याची जो रोज कामगारांना जो कामगार ॲक्टप्रमाणे जो रोज ठरलेला आहे तो त्यांना तुम्हाला द्यावाच लागणार आहे. आणि त्यांची ती मुलं तिथं असतात, त्या मुलांना तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही. का ते जर कधी कधी ते पण कामाला लावतात, त्यांना सांगा की तुम्ही तुमच्या मुलांना कामाला नका लावू. त्यांच्या हे असतात, शाळेसाठी सुविधा असतात, त्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. कपडे लत्ते की म्हणा किंवा तुम्ही त्यांच्या सोयीकडे बघितले, ते तुमच्यासाठी काम करतात, अहोरात्र काम करतात. त्यासाठी मला असं मत आहे की त्यावरून आपण तुम्ही जे नियम आहेत ते पाळावेत.
मी साहेब बॉन्डेड लेबर आहे, बरोबर आहे. वेठबिगारी हा कायदा शासनाने पारित केल्यानंतर त्याच्यामध्ये कंडिशन टाकलेल्या होत्या की वेठबिगारी म्हणजे काय. वेठबिगारी याचा सर्वात प्रथम सुरुवात होते, ती सुरुवात होते ॲडव्हान्सपासून. जो तुम्ही ॲडव्हान्स देतात एखाद्या कामगाराला आणि ॲडव्हान्स देऊन जेव्हा त्याला आणतात कामावर, तर ती एक कंडिशन आहे.
दुसरी, त्याला कामाचं स्वातंत्र्य पाहिजे. त्याला जाण्या येण्याची त्या म्हणजे जागेवरती, कामाच्या जागेवरती त्याला तुम्हाला बांधून ठेवता नाही येणार. त्याला कुठेही जाण्याची येण्याची, त्याला कुटुंबाला भेटण्याची ही सगळी मुभा पाहिजे त्याला, बरोबर आहे. आणि त्याची जी मजुरी आहे ही मजुरी किमान वेतनाप्रमाणे दिली गेली पाहिजे. तर काय की त्याच्यामध्ये 4 ते 5 कंडिशन आहेत. पूर्वी असं होत होतं की त्या चारी किंवा पाचही कंडिशन फुलफिल झालं तर त्याला वेठबिगार धरलं जायचं. पण मध्ये सुप्रीम कोर्टाने डिसिजन असा दिला की कुठलीही एक कंडिशन जरी फुलफिल झाली, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही, मी जसं म्हटलं की ॲडव्हान्स दिला, ही कंडिशन जरी फुलफिल झाली तरी तो वेठबिगारी धरला जातो आणि मग त्या मालकावर कारवाई होते. तर वेठबिगारीचा तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की तुम्हाला असं वाटत असेल की मी याला काही घरात बांधून ठेवलेलं नाही आहे, की घरात काम करायला ठेवलेलं नाही आहे, हा ओपन आहे, तरीसुद्धा वेठबिगार का आणि माझ्यावर कारवाई का होते? तर सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की कुठलीही एक कंडिशन जरी फुलफिल झाली तरी तो वेठबिगार म्हणून डिक्लेअर होतो. तर तुम्ही ही गोष्ट समजून घ्या. जसं साहेबांनी सांगितलं तर वेठबिगारी म्हणून त्याला वेठबिगारी म्हणून कारवाई होते, तुमच्यावरही कारवाई होते मालकावर, आणि मग ती सगळी प्रोसेस होते. तर वेठबिगारी कायद्याची ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायची, त्याला वेठबिगार म्हणतात.
एक एक विषयावर चर्चा करायला पाहिजे ना.
हां.